शेतकरी धान्य पिकवतो, पण ते सुरक्षित ठेवायला जागा नाही. धान्य नासलं, भाव पडले तर मेहनत वाया जाते. पण आता राज्यात आलंय पहिलं Agro Logistic Hub, जे शेतकऱ्यांसाठी खरं तर जीवनदायी ठरू शकतं. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत सोयाबीनचं राज्यातलं पहिलं Agro Logistic Hub. हे नक्की आहे तरी काय, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार कसा आहे? आणि भारत दहा लाख टनांहून जास्त सोयाबीन पिकवतो, त्यात महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. पण अडचण कुठे होती? साठवणूक सुविधा नव्हती. तीनशे कोटी खर्चून लातूरमध्ये अत्याधुनिक हब उभारलं गेलंय. दहा हजार टन क्षमतेचं गोडाऊन कव्हरेज सिस्टीमसह, सुकवण्याची सुविधा, लॅबमध्ये धान्याची क्वालिटी तपासण्यासाठी आणि सीसीटीव्ही आणि फायर सेफ्टी सिस्टीम. आता याचा शेतकऱ्यांना फायदा नेमका काय आहे? धान्य सुरक्षित, नासाडी कमी, भाव पडल्यावर जबरदस्ती विक्री नाही, योग्य वेळेला विक्री होते, जास्त दर मिळवण्याची शक्यता, निर्यातीची संधी, थेट ग्लोबल मार्केटपर्यंत पोहोच. आता याचं सरकारचं योगदान असं आहे की या प्रकल्पाला सरकारने बावीस कोटींचं अर्थसहाय्य दिलं, बाकी भाग खाजगी भागीदारीतून उभारला गेलाय. थोडक्यात सांगायचं तर काय, हा हब म्हणजे शेतकऱ्यांसाठी धान्याचं विमा कवचच आहे. धान्य टिकेल, भाव योग्य मिळेल आणि शेतकऱ्याला थोडाफार नफा हातात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा लॉजिस्टिक हब राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये लवकर यावेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्रेंडी गप्पाला फॉलो करायला विसरू नका.